सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. न्यायालयात शेताच्या वादातून सुरू असलेली याचिका मागे घेण्यासाठी एका जणाला मारहाण करण्यात आली. श्रीरामपूर तालुक्यातील भोकर येथे हा प्रकार घडला. या प्रकरणी 9 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. अनिल परसराम शिंदे यांनी फिर्याद दाखल केली आहे. त्यावरून सीताराम शिंदे, मनोज शिंदे, सुवर्णा शिंदे, ओम शिंदे, दीपक शिंदे, अनिकेत शिंदे, शुभम शिंदे, सविता शिंदे, ऐश्वर्या खेतमाळी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. फिर्यादीला काठीने डोक्यात मारहाण करण्यात आली. सोबत असलेल्यांनाही लाथाबुक्क्यांनी मारहाण झाली. जीवे मारण्याची धमकी देण्यात आली असं फिर्यादीत नमूद केलंय. अनिल शिंदे यांना रुग्णालयात भरती करण्यात आलं आहे. शेवगाव तालुक्यातील खानापूर येथील दलित वस्तीमधील रमाई नगर तसेच शाहू फुले आंबेडकर नगर या ठिकाणी झालेल्या काँक्रिटीकरण रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची पाहणी करून दुरुस्ती करावी, अन्यथा 7 दिवसात खानापूर येथे रस्ता रोको आंदोलन करू, ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येणार असल्याचं लेखी निवेदनात खानापूर गावचे माजी उपसरपंच एकनाथराव जगधने यांनी शेवगाव पंचायत समितीचे गटविकास अधिकारी यांना दिलेल्या लेखी निवेदनात म्हटलंय की खानापूर गावामध्ये झालेल्या काँक्रिटीकरण रस्त्याच्या निकृष्ट दर्जाच्या कामाची पाहणी करून संबंधित अधिकाऱ्यांना व ठेकेदारांना त्यांना वेळोवेळी कळवून सुद्धा कुठलीही दखल घेण्यात आली नाही. तसेच ग्रामपंचायतीने देखील संबंधित ठेकेदारास वारंवार नोटिसा देऊन अद्यापपर्यंतही काम केले नाही. रमाईनगरमध्ये 4 लाख रुपये व शाहू फुले आंबेडकर नगरमध्ये 5 लाख रुपये असे एकूण 9 लाखाचे सदर काम असून हे काम अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले असून संबंधित ठेकेदारास पुन्हा काम करण्याच्या सूचना देण्यात याव्या, अन्यथा 7 दिवसानंतर खानापूर येथे रस्ता रोको आंदोलन व ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन करण्यात येईल असं दिलेल्या लेखी निवेदनात म्हटलंय.
मी खानापूर गावचा माजी उपसरपंच एकनाथ दगडू जगधने. झालेल्या निकृष्ट कामाविषयी खानापूर दलित वस्तीमध्ये शाहू फुले आंबेडकर नगरमध्ये व रमाईनगरमध्ये काँक्रिटीकरण जे झालेले निकृष्ट दर्जाचं झाल्यामुळे मी तक्रार पंचायत समिती कार्यालयामध्ये तक्रार नोंदवली आहे. तरी संबंधित ठेकेदाराला वारंवार सूचना देऊन देखील त्यांनी काही त्याच्या दखल घेतलेली नाही. त्याच्यामुळं खानापूर गावामध्ये 7 दिवसामध्ये आम्हाला त्याचा काय अहवाल मिळाला तर त्या ग्रामपंचायत कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन व खानापूर गावामध्ये शाहूगाव पैठण रोडला रस्ता रोको करण्याचा हे ग्रामस्थांनी आम्ही ठरवलेलं आहे.
विद्यार्थिनीवर अत्याचाराप्रकरणी दाखल झालेला डॉक्टर रवींद्र कुटे यांच्यावरील गुन्हा मागे घ्या अशी मागणी येथील इंडियन मेडिकल असोसिएशनकडून प्रांताधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे. हा गुन्हा खोटा असल्याचं असोसिएशनचे म्हणणे आहे. राहता येथील एका विद्यार्थिनी शहरातील डॉक्टर कुटे यांच्या रुग्णालयात तपासणीसाठी गेली होती. त्यावेळी डॉक्टरांनी लैंगिक अत्याचार केल्याचं विद्यार्थिनीचं म्हणणं होतं. त्यावेळी विद्यार्थिनीसोबत तिची मैत्रीण उपस्थित होती. शहर पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे. मुळा धरणाच्या 11 दरवाजातून सोमवारी दुपारी 3 वाजता 2000 क्युसेकने पाणी नदीपात्रात सोडण्यात आले. पाणी सोडण्याच्या काही काळ आधी नदीकाठच्या गावांना सावधानतेचा इशारा म्हणून 3 वेळा धरणावर बसविण्यात आलेला भोंगा वाजून सावधान करण्यात आले. कार्यकारी अभियंता सायली पाटील यांच्या हस्ते कळ दाबून पाणी सोडण्यात आले. 22,833 दशलक्ष घनफूट पाणीसाठा कायम ठेवून उर्वरित येणारे पाणी जायकवाडीच्या नदीपात्रात सोडण्यात आल्याची माहिती कार्यकारी अभियंता सायली पाटील यांनी दिली आहे. लक्ष्मीनारायण मंगल कार्यालय शेवगाव येथे भव्य तालुकास्तरीय वक्तृत्व निबंध व चित्रकला स्पर्धेचे बक्षीस वितरण समारंभाची आमदार डॉक्टर नरेंद्रजी घुले पाटील यांच्या हस्ते संपन्न झाला. सहकार महर्षी लोकनेते मारुतीराव घुले पाटील यांच्या पुण्यतिथीनिमित्त वरील सर्व स्पर्धा भरविण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत तालुक्यातील अनेक शाळेतील विद्यार्थी, प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर सर्व शाळेतील मुलांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. गुणवंत विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र व ट्रॉफी देऊन मान्यवरांच्या शुभ हस्ते सन्मानित करण्यात आले. पाल्य व पालक प्रचंड संख्येने कार्यक्रमासाठी उपस्थित होते. माननीय आमदार चंद्रशेखर घुले पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून बक्षीस वितरण समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. राज्य सरकारच्या श्री छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी कर्जमाफी योजनेपासून करजगावसह नेवासा तालुक्यातील अनेक शेतकरी वंचित आहे. न्यायालयाने कर्जमाफी करण्याचे आदेश देऊनही कर्जमाफी न झाल्यामुळे करजगावसह तालुक्यातील शेतकऱ्यांनी सोमवारपासून करजगाव येथे उपोषण सुरू केलंय. वर्षानुवर्ष पाणी टंचाईचा सामना करत असलेल्या मांडवगड येथील पाणी पुरवठा करण्यासाठी असलेले टँकर्स बंद झाले आहेत. त्यामुळे येथील पाणी प्रश्न पुन्हा ऐरणीवर आलाय. अद्याप समाधानकारक पाऊस झाला नसल्याने नळ योजनेची पाणी पुरवठा करणारी विहीर कोरडी पडली आहे. सीना योजना कायमची बंद पडली आहे. त्यामुळे पाणी प्रश्न बिकट झाला आहे. ग्रामस्थांना खासगी टँकरकडून विकत पाणी घ्यावं लागत आहे.
शेवगाव तालुक्यातील वाघोली गावात रुद्धा नदीवर पूल नसल्याने 250 लोकसंख्येची वस्ती गावापासून विभागली आहे. गेल्या अनेक वर्षापासून लोकप्रतिनिधींकडे पाठपुरवठा करूनही अद्याप पुलाचा प्रश्न सुटला नसल्याने पावसाळ्यात या वस्तीचा गावाशी संपर्क तुटतो. त्यामुळे ग्रामस्थांनी 15 ऑगस्टपासून तहसील समोर आंदोलनाचा इशारा दिलाय. वाघोली गावापासून 1.5 किलोमीटर अंतरावर 250 लोकसंख्येची कुरण वस्ती आहे. गावाच्या बाजूने रुद्धा नदी गेली असून ही नदी ओलांडून कुरणवाडीला जावे लागते. साधारण 60 किलोमीटर लांबीचं हे नदीपात्र आहे. अनेक ग्रामस्थांना शेतावर जाण्यासाठी याच नदीवरून जावे लागते. वस्तीवर एक जिल्हा परिषदेची शाळा आहे. पावसाळ्यात नदीला पाणी आल्यावर पूर्ण दळणवळण बंद होते. कारमधून गुटखा वाहतूक करणाऱ्या एकाला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी पाथर्डी तालुक्यात पकडले. त्याच्या ताब्यातून कार व गुटखा असा 3,37,815 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. शिवाजी मारुती बटुळे असे त्याचं नाव आहे. दरम्यान त्याने परवेज नवाब शेख व संजय खोले याच्याकडून गुटखा खरेदी केल्याची कबुली दिली आहे. तिघांविरुद्ध पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बांगलादेशात राजकीय अस्थिरता उद्भवली आणि भारतातील शेतकरी चिंतेत आले. त्याचं कारण म्हणजे दरवर्षी भारतातून मोठ्या प्रमाणात कांदा आणि मकेची बांगलादेशात निर्यात केली जात असते. आता त्या ठिकाणी राजकीय अस्थिरता उद्भवली असल्याने आणि संपूर्ण देशात हिंसाचार माजला असल्याने भारतातून बांगलादेशाला होणारी शेतमालाची निर्यात मंदावली असं बोललं जात होतं. त्यामुळे कांदा आणि मकेच्या बाजारभावावर त्याचा विपरीत परिणाम होणार अशी भीती व्यक्त केली जात होती. मात्र सध्या तरी बांगलादेशात सुरू असणाऱ्या या गदारोळाचा देशांतर्गत कांद्याच्या बाजारभावावर कोणताच विपरीत परिणाम झालेला नसल्याचं दिसतंय. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.